Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपवासाचे खमंग खुसखुशीत साबुदाण्याचे थालीपीठ कसे बनवायचे हे पाहणार आहोत. बरेच उपवास आता आलेले आहेत, त्यावेळेला तुम्ही असे पटकन होणारे साबुदाण्याचे थालीपीठ बनवून खाऊ शकता. त्यासाठी इथे एका बोलमध्ये एक कप साबुदाणा घेतलेला आहे. या प्रमाणात साधारण मध्यम आकाराची चार थालीपीठं तयार होतात. पहिल्यांदा साबुदाणे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. साबुदाणा मी असा छान चोळून घेतलेला आहे पाण्यामध्ये आणि आता आपल्याला हा भिजत घालायचा आहे. भिजवण्याकरिता जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, तर साबुदाण्याच्या अगदी थोडंसं वरती येईल एवढं पाणीच घालायचं आहे. फक्त एक तासभर आपण हे भिजवून घेऊ. त्यानंतर हिरव्या मिरचीचं एक वाटण तयार करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार हिरव्या मिरच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त ठेवू शकता, एक इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे घालून दरदरीत वाटून घेतलेला आहे. उपवास सोडून तुम्ही इतर वेळेला हे थालीपीठ बनवत असाल तर यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. एका तासानंतर साबुदाणा तुम्ही बघू शकता की चांगला फुललेला आहे, पाणी सगळं ॲब्झॉर्ब केलेलं आहे. साबुदाणा जास्त पण भिजवायचा नाही आहे, चांगला सुट्टा मोकळा झाला पाहिजे. त्यानंतर जी आपण हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून ठेवलेली होती ती सगळीच घातली आहे. थालीपीठामध्ये बटाट्याची एक चांगली चव येते, त्यासाठी मी इथे एक उकडलेला बटाटा साल काढून हातानेच कुस्करून घेतलेला आहे. त्याने साबुदाण्यालाच बाइंडिंगसुद्धा चांगलं येईल. आता त्यानंतर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट साधारण दोन ते तीन चमचे घालून चवीपुरता मीठ घालायचा आहे. थालीपीठाला एक छानसा रंग यावा यासाठी अर्धा ते एक चमचा चिली फ्लेक्स घालते, म्हणजे जे रेड चिली फ्लेक्स असतात ते इथे वापरलेले आहे. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही नाही घातले तरी चालतील. आता हे सगळं हातानेच एकजीव करून घेऊ. हे मिश्रण जास्त आपल्याला मळायचं नाही आहे, फक्त एकत्रित करून घ्यायचं आहे. बाइंडिंगसाठी हवं तर तुम्ही यामध्ये दोन ते तीन चमचे पाणीसुद्धा ॲड करू शकता. आता थालीपीठ केवढ्या आकाराची तुम्हाला पाहिजे त्यानुसार याचे गोळे तयार करून घेऊ. बघा, इथे मध्यम आकाराचे असे थालीपीठं बनतील, चार गोळे तयार झालेले आहेत. हे जास्त मळून घ्यायचं नाही आहे, त्यामुळे साबुदाण्याचं जे टेक्स्चर असतं ते जातं. आता थालीपीठ आपल्याला भरपूर प्रकारे थापता येतं, तर त्यातला एक प्रकार म्हणजे ज्यावरती आपण थालीपीठ शेकवणार आहोत तो मी इथे पॅन घेतलेला आहे. त्यावरती दोन ते तीन चमचे तेल टाकून साबुदाण्याचा गोळा ठेवून आपल्याला हा थापून घ्यायचा आहे. थापताना तुम्ही तेलाचा वापर करा, म्हणजे हे साबुदाण्याचं मि मिश्रण जे आहे ते तुमच्या हाताला कुठेही चिकटणार वगैरे नाही. याच्या कडा ज्या आहेत त्या चांगल्या जुळवून घ्यायच्या, म्हणजे काही क्रॅक्स वगैरे पडत असतील तर त्या जुळवायच्या आहेत आणि असं मध्यम आकाराचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हे जाड किंवा एकदम पातळ न करता मध्यम असं थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे.
आता हा पॅन आपण गॅसवरती ठेवूयात आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. त्यावरती साधारण दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर थालीपीठ लवकर शिजेल. जास्त वेळ पण ठेवायचं नाही, तर दोन मिनटासाठी फक्त मी इथे झाकण ठेवलेलं होतं. तेल पण सुटलेलं आहे आणि जेव्हा थालीपीठाच्या कडा मोकळ्या होतील तेव्हा आपण हे फ्लिप म्हणजेच टर्न करून घेणार आहोत. वाव, तुम्ही बघू शकता की रंग किती छान आलेला आहे थालीपीठाला आणि याचे जे टेक्स्चर आहे तेही खूप चांगलं दिसतंय. आणि खालची बाजू भाजावी यामुळे मी एक चमचा तेल घालून तीन चार मिनटं खालची बाजूसुद्धा शेकवून घेतलेली आहे. दोन्ही बाजूनी अगदी खरपूस भाजून झाल्यानंतर आपण हे एका रॅकवरती काढून घेऊ. तुम्ही सुती कापडावरती सुद्धा थालीपीठ थापू शकता. तसं जर करायचं नसेल तर तुम्ही एखाद्या बटर पेपरवरती सुद्धा अशा प्रकारे थापून घेऊ शकता. आता बटर पेपर घ्यायचं, त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हा मिश्रणाचा गोळा ठेवून अलगदपणे थापून घ्यायचा. पॅनवरती थोडंसं तेल टाकून पॅन चांगला गरम करून घेतलेला आहे आणि मग हे बटर पेपरवरचं थालीपीठ अलगद पॅनवरती सोडायचं आहे. बटर पेपर काढून घेऊ. त्यानंतर दोन मिनिटासाठी आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि मग थोड्या वेळातच याच्या कडा सुटल्या की टर्न करून घ्यायचा. खालची बाजूसुद्धा अगदी खमंग खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायची. आणि थालीपीठ काढताना ते आपण एका रॅकवरती काढून घेणार आहोत, कारण ते जर आपण प्लेटमध्ये काढलं तर थालीपीठ गरम असल्यामुळे त्यामध्ये ओलावा तयार होतो. त्यामुळे हे साबुदाणा थालीपीठ दीर्घकाळ कुरकुरीत राहत नाही. दीर्घकाळ कुरकुरीत राहावे यासाठी रॅकवरती काढून घ्या. अगदी खमंग खुसखुशीत असे हे थालीपीठ तयार होतात. साबुदाणे बघू शकता की अगदी अख्खे असे मोत्यांसारखे साबुदाणे आहेत. तर गरमागरम साबुदाणा थालीपीठ तुम्ही थंडगार दहीबरोबर सर्व करा. दहीवरती तुम्ही लाल तिखट टाकू शकता. तर उपवासासाठी एकदम छान रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, सगळ्यांनाच खूप आवडेल. आणि जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच व्हिडिओसोबत, रेसिपीसोबत. Till then take care, bye.